नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. आयुष्यातले जे काही विशेष घडलेल्या घटना आहेत त्या लोकांना सांगाव्यात म्हणून आनंदाचे ATM म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. पुण्यामध्ये असताना मी बँकेतल्या नोकरीशिवाय इतर वाचन करायचो. मोठमोठे लोक ते मोठे कसे झाले याचा अभ्यास करायचो. त्यातलं एक चरित्र म्हणजे नामदार जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 मधला. हे किती जुना आहे बघा. 62 वर्ष जगले ते 1865पर्यंत. पण बालपण सगळं हे मुंबईमध्ये गेलं, गिरगावमध्ये, मुरबाडमध्ये आधी होते, तिथून तिथं आले. आणि वडिलांचा फार मोठा व्यापार होता, जड जवाहीर होतं, परदेशी वस्तू येतील, मसाले येतील ते आहे. राज्य कोणाचं आहे? इंग्रजांचं आहे. पण हे फार श्रीमंत होते. पण वडील अचानक गेले त्यावेळेला यांचं शंकरशेठांचं या वय होतं फक्त 16. एवढा मोठं संबंध ताब्यात आलेला आहे, ते त्यांनी अधिक मोठं केलं, अधिक निर्माण केलं. म्हणजे हा जर हिंदुस्थान समृद्ध व्हायचा असेल तर स्वातंत्र्य मिळणं हा एक भाग आहे, त्याबरोबर हा शिक्षित झाला पाहिजे म्हणून त्यांनी शिक्षणाकडे लक्ष दिलं. शाळा पहिली त्यांनी सुरू केली. त्या काळात शाळेत मुलींना तर पाठवणं अशक्य, ती मुलींची शाळा पहिली त्यांनी सुरू केली. मग त्यांना नावं ठेवतात, मग काय करायचं, ब्रिटिश सरकारलाच हातात घ्यायचं आणि पान सुपारीचा कार्यक्रम ठेवायचा आणि त्यावेळेला सगळ्यांना आमंत्रित करून पालकांना बोलवून त्याला प्रेरणा द्यायची. पान सुपारी हा त्यावेळेचा मार्केटिंगचाच प्रकार होता. ते सरस्वती विद्यालय आजही मुंबईमध्ये चालू आहे. ती शाळा त्यांनी काढली. कलेला शिक्षण प्रोत्साहन मिळावं म्हणून जमशेदजींच्या बरोबर, सर जमशेदजींच्या साह्यानं त्यांनी काय केलं, जे जे स्कूल ऑफ आर्ट काढली.
विल्सन कॉलेज काढलं, एल्फिस्टन कॉलेज काढलं. मग हे कसं काढायचं? तर या इंग्रजांचे त्यांच्याजवळ डायरीत नोंदी असायच्या की यार गव्हर्नरचा वाढदिवस या दिवशी आहे, लग्नाचा वाढदिवस या वेळेला आहे, इंग्लंडच्या राणीचा या वेळेला आहे. त्यावेळेला एक नवीन प्रकल्प जाहीर करायचा आणि त्याला प्रमुख पाहुणे त्यांना बोलवायचं. त्यामुळं काय व्हायचं, त्यांनाही मदत करावी वाटायचंच. आणि हे पहिलं भांडवल जे लागतं ते स्वतः घालायचे. त्या काळातले 5,000 रुपये घालायचे. आणि त्यामुळं मुंबईची सबंध उभारणी आहे ही जगन्नाथ शंकरशेठ यांनी केलेली आहे. बॉम्बे रेक्लेमेशन कंपनी काढली आणि बेटामध्ये विभागलेली मुंबई एकत्र आणली. सगळ्यात महत्त्वाचं कार्य कुठलं केलं असेल तर भारतातली पहिली रेल्वे त्यांनी सुरू केली. आलेल्या व्यापाऱ्यांना विचारायचे काय चाललंय तुमच्याकडं, ते म्हणे आता इंग्लंडला आमच्याकडे रेल्वे सुरू झाली आहे. काय असते रेल्वे? असं असतं, बरं मग इथं सुरू करू. म्हणून त्यांनी घरामध्ये रेल्वेचं कार्यालय स्थापन केलं आणि पूर्ण तयारी झाल्यावर ब्रिटिश सरकारकडे अर्ज दिला की मला रेल्वे सुरू करायचं परवानगी द्या. मुंबईतले ते सरकार घाबरलंच, म्हटल्यावर रेल्वे एक भारतीय मागतोय. ते म्हणले हे इंग्लंडवरनं याला परवानगी लागेल म्हणून तिकडं पाठवलं. ते म्हणाले अहो हे काम आपल्या सरकारचं आहे, तुम्ही हे स्थापन करा, त्यांना त्यात घ्या. आणि पेन अँड सिल्विया कंपनीची स्थापना झाली. पहिल्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये जगन्नाथ शंकरशेठना घेतलं. आजही मुंबईमध्ये जे VT म्हणजे आता छत्रपती शिवाजी टर्मिनल, इथं जे संचालकांचे पहिले पुतळे आहेत त्याच्यात शंकरशेठांचा आहे. पहिला मान त्यांना दिला मुंबईवरनं ठाण्याला जाताना सगळ्यांचं स्वागत वगैरे करण्याचा. ते एक प्रकारे राजेच होते मुंबईचे. प्रचंड संपत्ती होती, व्यापार होता जड जवाहिरीचा, आणि एकीकडे असे एक एक विभाग केले होते. भारतातला पहिला चांगल्या प्रतीचा ऊस त्यांनी लावला त्यांच्या बागेत. मॉरिशसच्या माणसाकडनं माहिती मिळाल्यावर तो लावला. चांगल्या पद्धतीची साखर त्यामुळे निर्माण व्हायला लागली. कित्येक गोष्टीचे पहिले कोण असतील तर ते शंकरशेठ होते. सबंध भारतात त्यांनी त्यावेळचा हिंदुस्थानात परिपत्रक काढून सांगितलं की आपल्याला परदेशातल्या व्यापारी प्रदर्शनात भाग घ्यायचा, तुमच्याकडे खास काय वस्तू असतील त्या माझ्याकडं पाठवा. आणि मुंबईत सगळ्या वस्तू गोळा करून त्याला चांगलं पॅकिंग करून त्या पाठवल्या. पुण्यातनं त्यावेळेला दुहेरी विणकाम असलेल्या वस्तू आल्या होत्या, खसखशीचे लावलेली चित्र आली होती, हे त्याच्यात उल्लेख आहेत, ते तिथनं गेले. मग म्हटलं हे पुण्यात यायचे शंकरशेठ का, तर पहिले जे राज्यकर्ते होते त्यांना जस्टिस ऑफ पीस म्हणायचे. त्या 5 जणांमध्ये शंकरशेठांना घेतलं होतं ब्रिटिश सरकारच्या राज्यकर्त्यात.
आणि पुण्यात असताना त्यांनी जुगारबंदी कायदा काढला. मग पुण्यात त्यांनी पहिला खाजगी रस्ता बांधला, तो शंकरशेठ रोड म्हणून आजही प्रसिद्ध आहे. आणि लोक बघायला उभे राहायचे की चार घोड्यांची बग्गी असलेले हे कोण येतात शंकरशेठ, आणि जातात. त्यांचा बंगला इथं पुण्यात होता. आणि त्यांची एक सवय होती, ते जिथं जिथं राहायचे तिथंच तिथं शिवमंदिर उभं करायचे. म्हणून मी एक ध्यास घेतला की पुण्यात शंकरशेठ राहायचे कुठं ते आपण शोधून काढूया. रस्ता माहिती आहे पण ते राहायचे कुठे. म्हणून मंदार लवाटे इतिहास तज्ज्ञ यांची मदत घेतली मी. भारत इतिहास संशोधन मंडळात गेलो, तिथं ते अंक जुने ज्ञानप्रकाश्य काढले की शंकरशेठ केव्हा येत होते, केव्हा येत, त्याचे वर्णन आहेत. ते आज आलेले आहेत आणि आता रमणा वाटायचे तिथं, ते तिथं भेट देणार आहेत, ते त्या स्वतः दक्षिणा देतात वगैरे वगैरे सगळं आहे. बग्गी आलेली आहे त्यांची, त्यांनी हा जुगारबंदीचा कायदा केलेला आहे. तो काळ आम्ही पाहिला आणि मग त्या काळातले नकाशे बघूया म्हटलं. तो भारत इतिहासमध्ये आम्हाला एक नकाशा मिळाला. तो नकाशा साधारणपणे 12 फूट बाय 12 फूटचा, एवढा मोठा. त्याची गुंडाळी होती, त्याच्यात बघणार कसं म्हणून त्याच्या चारी बाजूला वजन ठेवून तो असा ठेवला. तर मध्ये आम्हाला मंदार लवाटेने दाखवलं, हा पहा शंकरशेठ बंगलो म्हणून लिहिलेला आहे. काय आनंद झाला, अरे मिळालं मिळालं, इथं बंगलो होता तो. आणि तिथे शिवमंदिर आहे शंकरशेठांचं. पाहिलं, आता त्याचा फोटो घ्यावा तर इकडून येतच नव्हता. मग एका मुलाच्या पोटाला आम्ही बांधलं कापड आणि त्याला हवेत आदांतरी धरलं तिकडून आणि इकडून, आणि तो मध्ये असा त्याने कॅमेरा ठेवून त्याचा फोटो काढला आणि शंकरशेठ बंगलो याचा नकाशाच मिळाला. वा वा, शिवमंदिर तिथलं मिळालं, ते सापडलं. मग प्रत्यक्ष जागेवर आम्ही गेलो तो पाहतो तो बंगला नाही, काही नाही आहे, फक्त शिवमंदिर आहे, आजही ते आहे. ते मिळाल्याचा जो आनंद झाला तो अवर्णनीय आहे. मग त्या भागात गेलो कुठे तर दोन बाजूला दोन चर्च आहेत खडकमाळच्या इथले, आणि त्या चर्च तो संपूर्ण विभाग हा शंकरशेठ बंगल्याचा होता. पण पुढे काय झालं माहीत नाही, ब्रिटिशांचंच राज्य होतं, त्यांनी त्यांचं वापरायला ते बंगले घेतले असणार, त्यातूनच हे चर्च निर्माण झाले असतील, काही असेल. पण तेव्हाच्याही लोकांनी मंदिर तसंच ठेवलेलं आहे. मग मी तिथल्या नगरसेवकाची मदत घेऊन तिथं फलक लावला, जगन्नाथ शंकरशेठ यांनी स्थापिलेले शिवमंदिर, आणि त्याचा समारंभ केला. आजही तिथून जाताना मला आनंद होतो की बा एक शंकरशेठांचं मंदिर स्थापलेलं आपण शोधू शकलो. असे एखादी आनंददायी घटना घडली तर आपण काही करू शकतो. निदान अशा गोष्टी सर्वत्र पसरा पसरा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.